नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे छोटे छोटे जे शिलाईतून उरलेले कतरण असतात, कॉटनचे कापड किंवा अस्तरचे कापड, त्यांचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे असेच शिलाईतून उरलेले छोटे छोटे पीस असतील किंवा मग असेच कोणतेही प्रिंटेड फॅब्रिक असेल, कोणतेही अगदी टाकाऊ कपड्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. आणि यापासून आपण खूप सुंदर असे basker म्हणा, carpet म्हणा बघणार आहोत, म्हणजे मॅट म्हणून. तसेच मी या अगोदर पण डोअर मॅट म्हणा, tablemat, carpet याचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या ताई नवीन आहेत त्या ताईंसाठी सांगते, जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर त्यांची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. म्हणजे व्हिडिओच्या टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि तिथे पण तुम्हाला याची अगोदरची लिंक देते. तसेच मी गणपतीमध्ये पण बघा, जेव्हा बसायला आपण टाकतो खाली carpet म्हणून, तर इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे एकदम कलरफुल आणि रंगबिरंगी असतं ते आणि खूप छान वाटतं बसल्यानं, म्हणजे पंक्तीला वगैरे बसायला टाकायला किंवा घरामध्ये काही फंक्शन वगैरे असेल, तुमच्या काही कार्यक्रम असेल छोटा मोठा, मुलांचे बर्थडे वगैरे, आणि तेव्हा आपण इतरांना जेवायला वगैरे बोलवतो, मुलांचे मित्र म्हणा किंवा असे म्हणजे जवळचे काही तर फॅमिली, तर त्यांच्यासाठी तुम्ही बसण्यासाठी basker म्हणून टाकू शकता. अशा पद्धतीने आहे. नक्कीच तुम्हाला ते विचारतील कुठून खरेदी केलं की तुम्ही स्वतः शिवलं का, कारण की मी जेव्हा टाकलं होतं तेव्हा पण मला विचारत होत्या की तू बनवलं की, म्हणजे दिसतं खूप छान ते. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या अशा कापडांचा रियूज. बरोबर मी इथे एक पुठ्ठा पण कट करून घेतलेला आहे. याची लांबी आणि रुंदी सात सात इंच आहे. तर बघा, सातच इंच लांबी आहे आणि सातच इंच रुंदी आहे. तर हा चौकोन आपण कट करून घेतला आणि ह्याच मापाचे आपल्याला हे सर्व जे काही पीस आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला सात बाय सात इंचाचे चौकोनी कापड कट करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला इथे एक कट करून दाखवते. पुट्टा ठेवल्यामुळे आपल्याला मार्किंग करायला सोपं पडतं किंवा तुम्ही इंच टेपने पण मार्किंग करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण हे राहिलेले सर्व पीस आहेत त्यामधले टोटल एट पीस आपल्याला चौकोन कट करून घ्यायचे. तुम्ही आठपेक्षा जास्त पण घेऊ शकता किंवा चार पण घेऊ शकता. कमीत कमी चार घ्या आणि जास्तीत जास्त आठ, बारा कितीही घेऊ शकता तुम्ही. आता राहिलेले पण मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी सात बाय सात इंचाचे टोटल आठ पीस कट करून घेतलेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. सात बाय सात इंचाचे आपण आठ चौकोनी पीस कट करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तिरपी, आणि त्यानंतर आपण इथे बरोबर अशी तिरपी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे ह्या चौकोनाला. आता अजून एक चौकोनाला पण मी करून दाखवते आणि इथे दोन चौकोनांची कटिंग पण करून दाखवते. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पण सर्व चौकोनांना अशी ही तिरपी लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आता जशी लाईन ड्रॉ केलेली तशीच आपण इथे कटिंग पण करून घेत आहोत. तर बघा इथे दोन चौकोनांना मी कट केलं आहे आणि इथे आपल्याला वेगवेगळा कलर एकमेकांपुढे असा ठेवून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने स्टिच पण करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मी आठचे आठ पार्ट कट करून घेतलेले आणि ते वेगवेगळ्या रंगाचे पार्ट ठेवून घेतलेले आहे. आता ते आपल्याला बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे आणि हे पण एकमेकांना जोडून घ्यायचे चार चार पार्ट, हे चार आणि हे चार अशा पद्धतीने जे चौकोन होते त्याच्या आपण मध्यभागी केलेले स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हे शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे वेगवेगळे कलरफुल त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत म्हणजे चौकोनाचे, आणि तेच आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, आणि दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर कडेला जो एक्स्ट्राचा पार्ट वाटत असेल तो आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व जे त्रिकोण आहेत आपण म्हणजे चौकोनाचे कट केलेले त्रिकोण ते अशाच पद्धतीने जोडून घेणार आहोत आणि यावरती दाबटीप पण देऊन घेणार आहोत. आता मी इथे तुम्हाला चार पीस करून दाखवते आणि राहिलेले चार पीसला पण मी अशाच पद्धतीने जोडून घेणार आहेत. तर दोन पीस दाखवले, आता तिसरा आहे, तर तिसरा पण आपण सेम त्याच पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि यावरती पण दाबटीप दिली, एक्स्ट्राचा भाग कट केला आणि चौथा पण पॅटर्न आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे चार पॅटर्न जोडून घेतलेले आहेत. आता बरोबर आपल्याला ते अशा पद्धतीने स्टिच पण करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून पण घ्यायचे आहेत. नंतर हे दोन पार्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोन चौकोनी पार्ट तयार झाले आहेत ते एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचे म्हणजे खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होते. तर दोन चौकोन जोडून झालेले आहे. आता वरचे पण दोन चौकोन आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर ते कसे जोडून घेत आहे ते तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला बघितल्यावरतीच जेव्हा तुम्ही शिवता तेव्हा कळेल की किती सुंदर अशी आपली ही डिझाईन बनवून तयार होते, डोरमॅटची म्हणा, carpet ची म्हणा किंवा floormatची. आणि हे पुन्हा हे दोन दोन जे आहेत ते पण आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. म्हणजे चार जे चौकोन आहेत ते आपण अशा पद्धतीने एकमेकांना जोडून याची खूप सुंदर अशी कलरफुल डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आणि राहिलेले जे दोन चार पीस आहेत आपले ते पण आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. जसे आपण हे चार पॅटर्न तयार केले सेम त्याच पद्धतीने राहिलेले जे आहेत ते पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा अशा प्रकारे आपण हा दुसरा पार्ट पण चार याचा स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, जसा आपण हा तयार केला होता सेम त्याच पद्धतीने आता हे जे दोन पार्ट आहेत ते पण आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, व्यवस्थित असे पकडायचे आहेत आणि यावरती आपण स्टिच करून पुन्हा आपण यावरती टॉप स्टिच पण देऊन घेऊया. तर अशा प्रकारे आपण हा जोड पण देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि हिची लांबी मी घेतलेली आहे तेवीस इंच. ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे सोळा इंच.
तर सोळा बाय तेवीस इंचाचे आपण ही आयताकृती गोणी कट करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथे थोडंसं जाड होण्यासाठी मी इथे एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे, म्हणजे आणखीन थोडंसं थिक व्हावं त्यासाठी. तुम्हाला जर नसेल वापरायची शॉपिंग बॅग तर तुम्ही नका वापरू. आणि शॉपिंग बॅग पण आपण सोळा बाय तेवीस इंचाचीच कट करून घेतलेली आहे. याच्यावरती मी पुन्हा हे शालचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही पॅन्टचा, शर्टचा कोणताही कपडा घेऊ शकता, म्हणजे थोडंसं जाड व्हावं यासाठी. तर अशा पद्धतीने मी हा पण टाकून घेत आहे. उलट सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वात खाली गोणी आहे, मध्यभागी शॉपिंग बॅग आहे आणि वरतून पुन्हा हा शालचा कपडा घेतलेला आहे मी. याच्यापासून मी या अगोदर एक फाईव्ह पॉकेटवाली एक लॅपटॉप बॅग दाखवली होती आणि त्यातूनच उरलेला हा कपडा होता. आणि यानंतर आपण ही जी तयार केलेली डिझाईन आहे हा पार्ट आपल्याला बरोबर अशा पद्धतीने मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही कडेला दोन दोन इंच उरणार आहे, कारण की आपली याची रुंदी आहे. तर फक्त एवढ्या आपल्या पॅटर्नची रुंदी आहे बारा, तर आपण ही सोळा घेतलेली आहे, म्हणजे दोन दोन इंच दोन्ही साईडला आपल्याला ती सोडून मध्यभागीच ठेवून घ्यायचं आहे. तर इकडनं पण मी दोन इंच सोडून घेतलेला आहे आणि इकडनं पण आपण दोन इंचच सोडलेला आहे पार्ट, आणि बरोबर मध्यभागी आपल्याला हा पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे. आणि यावरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे या पूर्ण पार्टवरती. तर मी अगोदर इथे टाचणी लावून घेते, कारण की आपल्या इथं गोणी, शॉपिंग बॅग आणि शालचा कपडा प्लस डिझाईनचे असे टोटल चार कापड झालेले आहे. तर ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी मशीनवरती ठेवून घेतलेली आहे. आता अगोदर आपण मध्यभागी स्टिच करून घेऊ, म्हणजे कुठे घोळ वगैरे येणार नाही. आणि नंतर मग या दोन्ही कडेला स्टिच करून घेऊ. अशा प्रकारे मी या तीन ठिकाणी स्टिच करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आडवे आडवे पण स्टिच करून घ्या. पण यानंतर मैत्रिणींनो मी इथे पण आडवे आडवे टीप होती ती स्टिच करून घेतलेली आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपले कोणतंही जे उचललं तर असं निघणार नाही अशा पद्धतीने. आता हे जे दोन दोन इंच कडेकडेने अंतर आहे आपलं ओपनच, तर इथे आपल्याला तुमच्याकडे जर असा प्लेन कपडा असेल कोणताही ब्लाऊज पीसचा तर तो तुम्ही अशा पद्धतीने ठेवून असा हा स्टिच करून घेऊ शकता ही पूर्ण पट्टी दोन इंचाची. पण मी इथे साडीची लेस लावणार आहे जी माझ्याकडे अवेलेबल आहे जुन्या साडीची. तुमच्याकडे कोणतीही साडीची लेस असेल तर ती तुम्ही अशा पद्धतीने इकडे कडेने लेस स्टिच करून घ्यायची, एक या साईडने आणि एक या साईडने, म्हणजे याने डेकोरेटिव्ह पण होईल आणि दिसायला पण बघा किती सुंदर असा आपल्या याचा लुक येणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला या चारही बाजूने पायपिंग करून घ्यायची. तर मी ते पायपिंग करण्यासाठी अशा पद्धतीने प्लेन कपडा घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण सेम याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची. आणि या कडेने माझ्याकडे हा कपडा म्हणजे सेम कलरचा शिल्लक नव्हता, त्यामुळे मी इथे साडीचाच कपडा ठेवून घेणार आहे. आणि या कडेकडेच्या बाजूने पण आपण अशा पद्धतीने पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, अशी अगोदर स्टिच करायची आणि नंतर ती आतील साईडने. तर चला मी तुम्हाला ही पायपिंग पण करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपली जी शेवटची बाजू होती तिला पण पायपिंग करून झालेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने आपले बसण्यासाठी basker बनवून रेडी झाला आहे. तुम्ही बसायसाठी carpet म्हणू शकता किंवा मॅट पण म्हणू शकता. आणि खालून आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे आणि तुम्हाला याचे tablemat म्हणून पण वापर करता येईल. त्याचबरोबर पायपुसणी डोअरमॅट म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि अजून पण खूप मोठ्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, म्हणजे अशी लांबीला पण खूप वाढवू शकता, रुंदीला पण वाढवू शकता. जशी तुम्हाला वाढवायची असेल, आपण हे चार चार याचं केलं, तुम्ही अजून चारचं केलं तर अजून मोठं होईल, म्हणजे चार चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा याचं केलं तर अजून पण मोठं होईल. आणि तुम्ही बसण्यासाठी सतरंजी किंवा असं carpet म्हणून पण बनवू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची डोअरमॅट म्हणा, tablemat किंवा बसण्यासाठी basker आसन, ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघा आपण जेव्हा असे शिलाईतले उरलेले छोटे छोटे तुकडे असतात तर ते असेच बेकार पडलेले असतात घरामध्ये, तर त्यांचा यूज तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही बसण्यासाठी पण उपयोग करू शकता. अशा पद्धतीचा आहे, खूप सुंदर असं दिसत आहे. आणि बघ.
म्हणजे बसण्यासाठी तर आहेच आणि तुम्ही अशा पद्धतीने असे कितीतरी बनवून ठेवू शकता आणि जेव्हा काही कार्यक्रम असेल घरामध्ये तर तेव्हा तुम्ही बसण्यासाठी basker म्हणून पण टाकू शकता. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे. त्याचबरोबर आपण इथे गोणीचा पण वापर केलेला आहे आणि टिकायला पण मजबूत आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर असं दिसत आहे. कोणत्याही प्रकारे वापर करू शकता, doormat म्हणून, tablemat म्हणून, carpet म्हणून किंवा बसण्यासाठी basker म्हणून वापर करू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.